राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते तथा राज्याचे अल्पसंख्याक मंत्री नवाब मलिक यांच्यावर ईडीने कारवाई करून त्यांना अटक केली आहे. ईडीने केलेली कारवाई ही केंद्र सरकारच्या सांगण्यावरून सूडबुद्धीने केली असल्याचा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने अमरावती शहरातील इर्विन चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर मौन आंदोलन करत नवाब मलिक यांच्यावरील कारवाईचा निषेध केला. केंद्र सरकार सातत्याने केंद्रीय तपास यंत्रणांना हाताशी धरून महाविकास आघाडीच्या सरकारच्या मंत्र्यांना टार्गेट करून चुकीच्या पद्धतीने कारवाई केली जात असून या कारवाईमुळे महासचिव आघाडी सरकार घाबरणार नसल्याची प्रतिक्रिया यावेळेस आंदोलकांनी दिली आहे.
केंद्र शासनाने महाविकास आघाडीचं जे सरकार आहे ते सरकार पाडण्यासाठी आणि ते सरकार नामोहरम करण्यासाठी केंद्राच्या ज्या एजन्सी आहे, ED असो, इन्कम टॅक्स असो आणि वेगवेगळे प्रकार करून हे सरकार घालवण्यासाठी जे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, सेना यांचे जे नेते आहे त्या नेत्यांना अटकसत्र चालू केलं आहे. त्या निषेधार्थ महाविकास आघाडींनी परवा मुंबईला मंत्रालयाच्या समोर गांधीजीच्या पुतळ्यासमोर आंदोलन केलं आणि राज्यात महाविकास आघाडी, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस सर्वजण आंदोलन करत आहे. त्यातलाच एक पार्ट, त्यातलाच एक भाग म्हणून आज आम्ही अमरावती जिल्हा राष्ट्रवादी, अमरावती शहर राष्ट्रवादी आणि जिल्ह्याचे सर्व नेते एकत्रित बसून आम्ही एक तासाचं मौन धारण केलं. या केंद्र शासनाचा आणि भारतीय जनता पार्टीचा निषेध व्यक्त करत आहोत. 100% हे सरकार कमकुवत करायचं, लोकांना भीती दाखवायची, मंत्र्यांना भीती दाखवायची, आमदारांना भीती दाखवायची की तुम्ही जर या सरकारमध्ये राहिले तर आम्ही तुम्हाला राहू देणार नाही, आम्ही तुमच्यावर कारवाई करू. म्हणून या पद्धतीनं हे ज्या कारवाया चालू आहे, भारतीय जनता पार्टीचं केंद्रातलं शासन असो, इथला विरोधी पक्ष असो, हे सारखं सारखं ह्या सरकारला कमकुवत करण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु महाविकास आघाडीचे सर्वोच्च नेते शरद पवार साहेब यांच्या नेतृत्वात आणि या सर्व आघाडी निर्माण झालेली आहे, महाविकास आघाडीची जी आघाडी आहे ती आघाडी कुठंच कमी पडणार नाही. या निमित्तानं पवारसाहेब आणि सर्व महाविकास आघाडीचे नेते ते दाखवून देतील.